विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर उद्धव ठाकरे यांनी Aditya Thackeray यांच्याकडे गटनेते पदाची जबाबदारी दिली आहे. यानंतर Aditya Thackeray यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. थोडी तरी पातळी ठेवावी, थोडी तरी लाज बाळगावी, प्रत्येक वेळी बोलायचं आहे म्हणून ते बोलू नका, जो काही घोळ घातलाय त्याची मजा घ्या, असं Aditya Thackeray म्हणाले.
आज आम्ही आमचे विधिमंडळाची बैठक घेतली, त्याच्यात अनेक वेगवेगळी जी पदं आहेत ती जाहीर केलेली आहेत उद्धव साहेबांनी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन सुरुवात आहे, त्या नवीन सुरुवातीला लागलेलो आहे, कामाला लागलेलो आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सेवेत रुजू आहे.
परंतु अ, शिंदे सेनेकडून एक अ, आरो- आरोप केला जातोय की पुन्हा घराणेशाही आहे, पुन्हा
मला वाटतं काही थोडी त्यांनी पातळी ठेवावी, थोडी तरी लाज ठेवावी. प्रत्येक वेळी बोलायचंच म्हणून बोलत राहू नये, थोडं स्वतः घ्या, तर जे काही तुम्ही केलंय घोळ त्याच्यात मजा घ्या.
अ,
पण ज्या पद्धतीने जी सदस्य संख्या आहे त्याच्यावरून विरोधी पक्षनेतेपद अ, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये यावेळेस नसणार आहे, त्याविषयी काय कायदेशीर बाबी?
बघा, सगळ्या गोष्टी आत्ता बोलणं योग्य नाही, काही काही गोष्टींवर विचार चालू आहे, आम्ही नंतर योग्य वेळी बोलू,
नाही नाही पण प्रयत्न करणार का अ, विरोधी पक्ष
विरोधी पक्ष
योग्य वेळी आम्ही बोलू.
नेते पदासाठी?
आणि त्याचबरोबर अ,
मुख्यमंत्री कोण आहेत कळले का?
काय वाटतं
तुम्ही
सर, त्याच
तुम्हाला? काय वाटतं?
विरोधी पक्ष नेते म्हणतात, तुम्ही मुख्यमंत्र्यांबद्दल मी तुम्हाला विचारतो, कळले का कोण आहे?
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं? पण तुम्हाला काय वाटतं कोण होईल?
नाही आता अठ्ठेचाळीस तास झाले, कोण होईल आता बघूया.
नाही, दोन्ही दो- दोघांकडनं नाही.
खरं तर एकनाथ शिंदे यांच्या आमदारांकडून असं सांगितलं जातं की काही काळासाठी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होईपर्यंत एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री ठेवा, मात्र भाजपच्या.
पण मग एकशे तेहतीस जे जिंकून आले ते बिचारे काय करणार? मागच्या अडीच वर्षात जसं काही नाही मिळत असेच बसणार का?
तुम्हाला काय वाटतं एकनाथ
आणि खरोखर ते जिंकून म्हणजे कुठच्या मताने आले ते पण कळणं गरजेचं आहे.
तुम्हाला काय वाटतं, परत एकदा एकनाथ शिंदेचा?
मला काही वाटत नाही, काही वाटत नाही. चला. ठीक.